लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, असं म्हणत शिंदेंनी अजितदादांकडे पाहिलं. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी नुकतीच लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असं म्हणत योजना सुरूच राहणार असल्याचं म्हणत लाभार्थ्यांना आश्वस्त केले. यासह शिंदेंनी विरोधकांकडून पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन जनतेला केले. महाराष्ट्र विकास आणि लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून पुढे नेण्यासाठी devendrafadnavis, ajitpawar, eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार कटिबद्ध आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी सरकारने पूरपरिस्थितीमध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केल्याचं नमूद केलं आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे काम केले. या कार्यक्रमात परमेश्वर कदम यांनी सुचवल्यानुसार देशासाठी शहीद झालेले जवान मुरली नाईक यांच्या कुटुंबियांना एक व्यापारी दुकान देऊन मदत करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे माहिती देण्यात आली. सरकार जनतेच्या हितासाठी सातत्यानं कार्यरत राहील, असे आश्वासन शिंदे यांनी दिलं आहे.
मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि eknathshinde हे आमची जी काही टीम आहे आणि आमचे मंत्रिमंडळातले सहकारी आहे, या राज्याला पुढे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्यातल्या लोकाभिमुख विकास ज्या कल्याणकारी योजना ज्या सुरू झालेल्या आहेत ते काही लोक या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, विरोधक खोट्या अफवा पसरवत आहेत, परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. अजितदादा, आणि म्हणून आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आता मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली जे पूर परिस्थितीमध्ये शेतकरी संकटात होते त्यांच्या बांधावर पण आम्ही लोक गेलो आणि 32,000 कोटीचं पॅकेज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जाता जाता एवढंच सांगतो, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.